नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रियल आजचे गव्हाचे व ज्वारीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू आहे. लगेच आपण आज गव्हाला व ज्वारीला काय भाव मिळते आज हिंगोली market मध्ये ते बघणार आहोत. गहू तुमचा आहे का मामा? गहू तुमचा आहे? काय भाव लागला?
पंचवीस.
पंचवीसशे का? भावपट्टी आहे याची दाखवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे चोवीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. गव्हाची जात माहिती आहे का?
लोकवन.
लोकवन आहे का? कोणत्या गावचे तुम्ही?
घोडा घोडा कमठा.
घोडा कामठा.
हो.
नाव काय म्हणले तुमचं?
श्रीहरी हनुमंतराव वाघ.
श्री हरी हनुमंतराव वाघ का?
वाघ.
बरं बरं. किती एकरात झाला आहे?
ते दोन सव्वा दोन एकर झालं.
किती पोते आहेत?
हे पन्नास कट्टे होते.
पन्नास कट्टे आहेत का? बरं बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली market मध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चोवीसशे, पंचवीसशे आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बावीसशे पन्नास रुपयापासून ते तेवीसशे पन्नास रुपयापर्यंत. आणि गव्हाची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर एकतीसशे रुपये असा आज हिंगोली market मध्ये गव्हाला भाव मिळत आहे. गव्हाची आवक आलेली आहे अठ्ठावीसशे क्विंटलची. पुढील बाजार ज्वारीचे बघूता आजचे काय आहेत, ज्वारीला काय भाव मिळत आहे आज.
अरे हो जाते.
अरे यहाँ पे ना हो. सोळा पाच ले भाऊ, इधर लो. ते सोळा सौ पाच, सोळा सौ पाच.
काही करायचं
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ज्वारीला भाव लागलेला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli market मध्ये ज्वारीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेवीसशे पन्नास रुपयापासून ते पंचवीसशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एकोणीसशे दोन हजार ते एकवीसशे रुपयापर्यंत. आणि ज्वारीची आवक आलेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.